नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. वारंवार पत्रकारां व पत्रकार व शासकीय कर्मचारी यांना मारहाण या जिल्ह्यामध्ये होत आहे. तुम्ही बघू शकतात, आज धुळे जिल्ह्यामध्ये एक आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून एक तीव्र स्वरूपाचा मोर्चा काढण्यात आला. आपण अनेक प्रश्न विचारू आणि तहसील कार्यालयामधील जे पाईकराव साहेब आहे त्यांच्या संदर्भात देखील काही प्रश्न आहे. त्यांच्यावर असा आरोप झाला आहे की त्यांनी जी संपत्ती कमवली ती अनलिगल आहे. काय सांगणार ताई, तुमच्यावर जो आरोप केला होता की तुमच्या संपत्तीची चौकशी झाली पाहिजे, काय सांगणार?
आम्ही आमचा अर्ज दिलाय, त्यांनी त्याचा तसा अर्ज द्यावा त्यांनी बी. आम्ही आमची मालमत्ता काय आहे हे अर्ज दिलाय ना, आमची चौकशी करावा त्यांनी.
तुमचं
तशी त्यांची पण करा, तशी त्यांची त्याची बी तशी चौकशी करावा ना, जशी आमची आम्ही अर्ज दिला तसं त्यांनी अर्ज द्यावा, चौकशी करावा त्याची.
यांचं असं म्हणणं आहे, जशी आमची चौकशी करण्यात आली तशी त्यांची देखील काही पत्रकार बांधवांना देखील या ठिकाणी मारहाण करण्यात आली. काय दादा, काय सांगणार, आपण आपल्यांना देखील मारहाण करण्यात आली होती, काय विषय होता?
काही नाही सर, ते रेती माफिया आहे. माझं घर रोडटच घर आहे सर. आणि ते कुत्रे ते रेती माफियांना भुकतात ना. मी रात्री साडेबाराच्या वा- बा- साडेबारा वाजले होते, मी उ- उठून गेलो ते तेव्हा ते ट्रॅक्टर तिकडे रेती घेऊन जात होते ते लोक. आणि ते म्हणे भाडकव साला तू माट्या आहे असा तसा, तू कुत्रे पाळायची अवकात नाही तुझ्याकडं आणि तू कुत्रे पाळतो भाड्या म्हणे असं तसं. मला ते म्हटलं भाऊ का असं काय शिवीगाळ करू नको भाऊ तू जातीवाचक. ते त्याने मला मा- असं थोडं फिरलो डायरेक्ट डायरेक्ट मार चालू करून टाकला.
आपल्या संदर्भातचे गुन्हे दाखल झाले का?
चार आरोपी पकडले, ते चार आरोपी कुठले ते मलाच माहिती नाही, खरे का खोटे. प्रशासन सांगते चार आरोपी आहेत, पण माझे चार आरोपी मी पाहिले नाही ना सर.
त्यांना अटक झाली की अजून?
हो, ते खाली सांगतायत आरोपी आहे, ते कुठले आरोपी आहेत मला माहिती.
तुम्ही तुम्ही बघू शकतात, आरोपी अजून माहित नाही. आपण आंबेडकरी चळवळीचे जे महिला आहेत त्यांना देखील ताई आज काय सांगणार, ह्या ठिकाणी एक तीव्र स्वरूपाचा मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा काढण्यात आला. ह्या ठिकाणी वारंवार पत्रकार असो या कर्मचारी असो त्यांना मारहाण करण्यात आली. तहसील कर्मचारी जे पाईकराव असेल, आज तुम्ही एवढ्या लाखोच्या संख्येने या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला, काय सांगणार?
मागील आठवड्यात जे मागील आठवड्यात जे हल्ला झालेला पत्रकार आमचे बंधूवर तसेच पाईकराव साहेबांवर, याला कुठेतरी प्रशासन पाठीखाली घालतंय अशा व्यक्तींना आणि कुठेतरी प्रशासनाचा दबाव राहिलेला नाही, त्यामुळे वारंवार या घटना घडतायत. आम्ही आज तीव्र स्वरूपाचा निषेध मोर्चा काढलेला आहे. प्रशासनाने आमची मोर्चाची दखल घ्यावी व जे आरोपी आहेत त्यांना कठोरातली कठोर शिक्षा द्यावी आणि ज्या आरोपींना पोलीस प्रशासनाने पाठीशी घातले त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई करायची असे आम्ही निवेदनात आमच्या मागण्या मांड मांडलेल्या आहेत. कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे दोन दिवसात आणखीन या परिवाराला बोलवलंय साहेबांनी. त्यांच्या काय आणि जे पाईकराव साहेबांवर जे खोटे आरोप केलेले, समोरची व्यक्तींची पण चौकशी व्हायला पाहिजे असं त्यांच्या परिवाराचं म्हणणे.
आणि हे सगळे खोटे आरोप दिलेले ते हे खोटे आरो- आरोप दिलेले ते तर हे आरोप त्यांना त्या- त्यांना सिद्ध करावा. मग एवढ्या दिवस ते झोपले होते का ते?
ते तयार आहे, समोरच्यांना पण मागणी, त्यांची मागणी त्यांच्या पण म्हणजे त्यांच्यावर पण चौकशी केली पाहिजे.
जशी आमची चौकशी केली तशी त्यांची बी केली गेली पाहिजे.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून एक मोठ्या तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात आलं व मोर्चा देखील शहरामध्ये काढण्यात आला. संबंधित जे लोक व्यक्ती असेल त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि भूमाफिया जे पत्रकारांवर हल्ला करतात त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. या संदर्भामध्ये आज आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून एक तीव्र स्वरूपाचा मोर्चा व आंदोलन करण्यात आला. प्रशासनाने लवकरात लवकर अशा कर्मचाऱ्यांवर, अशा लोकांवर कडक कारवाई करून त्यांच्यावर कारवाई करावी. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जानी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं ठीक आहे, पाच पेक्षा आपण पन्नास धरूया, पण पन्नास पेक्षा नाही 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 हा विषय नाही घेते मी, माझा विषय पूर्ण समजून घ्या. जर दोन पाच हजार लोक असेल त्यातले पाचशे लोक जर कलेक्टर ऑफिसमध्ये घुसलेले आहेत, नाही करत ना, मग त्यांच्यावर एकशे एकोणपन्नास प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे कायद्याच्या तरतुदीनुसार आणि कलेक्टरांच्या आदेशाने, बरोबर ना? मग मागचा जो मोर्चा आलेला होता पाईकरावांच्या संदर्भामध्ये जे गुन्हेगार होते त्या
आरोपींना मदत करणाऱ्या अधिकाऱ्यांचा.